हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हा व्हिडिओ आहे गौराईंच्या आगमनाच्या दिवशी संध्याकाळचा. तर रात्रीचं जे जेवण असतं ते गौराईंना shepuchi bhaji, भाकरी आणि मसाले भात बनवतात आमच्याकडे. तर त्याचाच व्हिडिओ, हा छोटूसा व्हिडिओ आहे की आम्ही कसा नैवेद्य बनवतो वगैरे ते. तर shepuchi bhaji बनवण्यासाठी आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतली होती, मुगाची डाळ भिजत घातली होती, तर तीच तेलामध्ये टाकलेली आहे. तेलामध्ये थोडंसं जिरंसुद्धा टाकलेलं होतं आणि थोडंसं परतून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये शेपू टाकली आहे. बाजूला शेवग्याचं शेंगाचं कालवण उकळताना दिसतंय. तर कालवण आम्हाला लागतंच, नुसतं भाजीवरती होत नाही, आम्हाला रोज कालवण भाजी दोन्ही लागतं. तर मग shepuchi bhaji छान व्यवस्थित धुवून घेतली होती आणि शेपूच्या भाजीमध्ये भोपळीची पानंसुद्धा घालतात, तर तीसुद्धा कापली, त्याच्यामध्ये चिरून घातली आहे आणि दोघांची मिक्स भाजी करायची असते. भोपळीची पानं 1-2 असली तरी पण चालतात. आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली होती शेपू आणि एकच जुडी होती ही आणि भोपळीची पानं 2-3 होती. तर shepuchi bhaji, शेवग्याची शेंग आणि भाकरी आणि मसाले भात आणि पापड थोडासा असा नैवेद्य असणार आहे गौराईंना. आणि सिंपल असा नैवेद्य लागतो गौराईंना, shepuchi bhaji भाकरी त्या दिवशी येतील त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आमच्याकडे. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा नैवेद्य असू शकतो. तुमच्याकडे काय काय नैवेद्य दाखवतात गौराईंना तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता मसाले भाताची तयारी करते. तर मसाले भात डायरेक्ट कुकरमध्येच बनवते मी. तर कुकरमध्येच तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. टोमॅटो काय मला फ्रीजमध्ये भेटला नाही, पण होता टोमॅटो, गडबडीमध्ये राहून गेलं टाकायचं. टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटो देखील टाकू शकता, त्याने पण छान टेस्ट येते. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, तर ती सुद्धा नंतर टाकणार आहे. तर मीठ लागलीच टाकते मी नेहमी चवीनुसार, तर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि तांदूळ होता तो धुवून स्वच्छ त्यामध्ये पाणी घालत भिजत ठेवला होता. तर जोपर्यंत आपली फोडणी वगैरे किंवा भाज्या वगैरे थोड्याशा अर्ध्या कच्च्या शिजतात तोपर्यंत तांदूळ छान भिजतो आणि मग 1-2 शिट्टीमध्येच आपला मसाले भात रेडी होतो. तर नंतर मग जे आपण भाज्या असतील तुमच्याकडे, म्हणजे वाटाणा मी टाकलाय, बटाटा टाकलाय, शिमला मिरची टाकली आहे, तर त्या तुम्हाला परतून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्येच. आणि थोडंसं झाकण ठेवत ठेवत परतायचं आहे. 1-2 मिनिटांनी झाकण काढून परत मग हलवून परत झाकण ठेवायचं आहे. पूर्ण कुकर बंद करायचं नाही आहे. तर असं करत करत शिजवलं ना मग अर्ध्या कच्च्या भाज्या चांगल्या शिजतात आणि नंतर मग 1-2 शिट्टीमध्ये आपला मसाले भात रेडी होतो आणि खालती लागत वगैरे पण नाही, असं व्यवस्थित एकदम मसाले भात रेडी होतो. तर मसाले भाताची recipe already NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आहे, जर बघितली नसेल तुम्ही तर नक्की बघा, शॉर्ट्ससुद्धा आहे, तर तीसुद्धा नक्की बघा. तर कुकरचं झाकण ठेवत ठेवत अर्ध्या कच्च्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत मी. आणि मग ह्याच्यामध्ये 2च वाटीचा भात करणार आहे, तर तांदळाचा भात करणार आहे. तर 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, तर ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर कोथिंबीर चिरलेली होती, म्हटलं लागलीच ती पण टाकून द्यावी. आणि 2 वाटी तांदूळ घेतले की त्याला मग 3 वाटी पाणी टाकते. म्हणजे एक पूर्ण ग्लासभर जर तांदूळ असतील ना तर दीड ग्लास पाणी टाकायचं. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. पण कसं तांदळानुसार पाणी आपलं कमी जास्त होत असतं, म्हणजे काही तांदळांना काही भाताला जास्त पाणी लागतं किंवा काही भात कमी ह्याच्यामध्ये शिजतो, तर ते पण बघावं लागतं. तर लागलीच मसाले टाकून घेते सगळे. तर गरम मसाला टाकलाय, हळद टाकली आहे, आपली चटणी जी असते ती घरगुती मसाला असतो तो टाकलाय आणि आई पंचकोरम मसाला करून ठेवतात तर तो सुद्धा टाकलेला आहे. आणि खडे मसाले जर तुमच्याकडे असतील तर ते फोडणीमध्ये टाकायचे. तर मी 3-4 लवंगा टाकलेल्या होत्या, तर ते सांगायला तुम्हाला विसरली. तर चटणी टाकलेली आहे आणि कलरचा जो म्हणजे लाल तिखट आहे ते पण टाकलेलं आहे थोडंसं, एकदम जास्त तिखट नाही केलेलं आहे. तर सगळे मसाले टाकून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे छानपैकी. 1-2 मिनटं परतून घेतलं तरी बस आहे, असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यावं असं काही नाही आहे. तर 1-2 मिनटं परतल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये आता तांदूळ घालणार आहोत. तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवलेला होता, तुम्हाला सांगितलं जसं की, आणि 2च वाटी तांदळाचा मसाले भात हा आहे. तर तांदूळ घालते ह्याच्यामध्ये. आणि तांदूळ घालताना पाणी नसतं घालायचं, पण गडबडीच्यामध्ये मी पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर यासाठी बोलली की तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण मग व्यवस्थित कळतं ना म्हणून बोलली, नाहीतर मग पाणी तर असं ना तसं नंतर घालायचंच आहे. तर पाणी घालायचं प्रमाण सांगितलं तुम्हाला मी, 2 वाटी तांदूळ असतील तर त्याला 3 वाटी पाणी घालायचं आणि भातानुसार तुम्ही कमी जास्त वगैरे करू शकता. तर तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता 3 वाट्या पाणी टाकते ह्याच्यामध्ये छानपैकी. आणि कुकरमध्ये साधा सोपा असा मसालेभात होतो आणि छान रेसिपी आहे ही, म्हणजे अशी फेल नाही होत कधीच. प्रॉपर एकदम प्रमाण घेतलं ना मग भात पण एकदम व्यवस्थित फडफडीत असा होतो. तर आता पाणी टाकून घेते व्यवस्थित आणि कुकरचं झाकण लावून त्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तुम्हाला असा गिजगा भात म्हणजे असा एकदम स्टिकी भात आवडत असेल तर तुम्ही 3 सुद्धा देऊ शकता. तर मीडियम टू फास्ट फ्लेम ठेवायची आहे, एकदम लो पण ठेवायची नाही आहे, नाहीतर मग खूप उशीर लागू शकतो. आणि जर तुम्ही टोपामध्ये वगैरे करत असाल तर मग झाकण ठेवून किंवा खालती तवा ठेवून नंतर मग भात शिजत आल्यानंतर स्लो गॅसवरती ठेवला ना तरी पण भात खूप छान होतो. तर आमच्या आई पण तशाच करतात, तर तो पण भात खूप छान लागतो, टेस्टी लागतो. म्हणजे स्लो कुकिंगवरती कोणता पण पदार्थ केला तर तो छानच लागतो. तर आता कसं फास्टचं युग आहे तर मग सगळं फास्ट फास्ट गोष्टी होतात ते, पण स्लो कुकिंगवरती खरंच खूप छान लागतं. तर आता भाकऱ्या करायला घेते पटकन. आणि भाकऱ्या करताना ना मी आधी पीठ चाळून घेते आणि मग किती भाकऱ्या करायच्या त्याचे असे वेगवेगळे भाग करून घेते पिठाचे, म्हणजे मला पण कळतं किती भाकऱ्या ह्याच्या होणार आहेत ते, मग त्यानुसार पीठ मळते, म्हणजे मग जास्त पीठ होत नाही. तर तुम्ही कसं काय करता मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नंतर मग उतवणी घालणार आहे पिठाला, म्हणजे भाकऱ्या व्यवस्थित अशा येतात, सरसर सरसर थापता येतात. आणि गरम पाणी केलेलं आहे तव्यामध्ये आणि तेच पाणी ओतत आहे. आणि कलत्याच्या उलट्या बाजूने मिक्स करून घेणार आहोत आपण पीठ. आणि नंतर मग थोडंसं थंड झालं की मग मळून घेणार आहोत. लागेल तसं पाणी घेऊन मग थंड पाणी यूज करू शकता तुम्ही. आणि मग अशा प्रकारे आपण पीठ मळून तयार आहे. आता भाकरी पटकन पटकन थापून घेते. तर भाकऱ्या करायला मला आईंनीच शिकवलेलं आहेत. आणि भाकरी टाकल्यानंतर वरतून पाणी लावायचं, म्हणजे मग भाकरी अशी व्यवस्थित चारी बाजूने अशी व्यवस्थित भाजली पण जाते आणि मऊ पण होते. आणि मग कलता थोडासा ओला करून मग भाकरी उलटायची असते. असंच कलता घेतला तरी पण चालतं, उलटली जाते व्यवस्थित. तर भाकरी उलटली आता व्यवस्थित अशी दुसऱ्या बाजूने मग गॅसवरती भाजून घ्यायची किंवा तव्यावरती पण तुम्ही भाजू शकता. छान भाकरी एकदम मस्त चारी बाजूने व्यवस्थित अशी भाजली जाते. तर दुसऱ्या पण भाकऱ्या तो पण थापून घेते. आता नैवेद्याचं ताट रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मसाले भात छान झालेला आहे एकदम. आणि इथे शेपू आणि भोपळ्याच्या पानांची भाजी, शेवग्याच्या शेंगाचं कालवण, उडदाच्या डाळीचा पापड आणि भाकरी असं छानपैकी नैवेद्य रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्लॉग असणार आहे सगळ्यांच्या गौरी आगमनाचा, तर नक्की बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.